नमस्कार. चला, आजचा 13 फेब्रुवारी 2026चा the economic times उघडून पाहूया आणि त्यात आपल्यासाठी काय खास आहे याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
हो, नक्कीच. आज तर संरक्षण, अर्थव्यवस्था, आंतरराष्ट्रीय राजकारण
आणि काही आश्चर्यकारक सामाजिक बदलांशी संबंधित बातम्यांचा गठ्ठाच आहे आपल्याकडे.
आणि हे फक्त वरवरचे मथळे नाहीत, प्रत्येक बातमीच्या मागे एक मोठा प्रवाह दडलेला आहे. आज आपलं काम त्या प्रवाहाचा तळ गाठणं आहे.
चला तर मग सुरुवात करूया आणि सुरुवातच एका मोठ्या बातमीने झालीय. पहिल्याच पानावर आहे ही बातमी.
संरक्षण मंत्रालयाने एक मोठा निर्णय घेतलाय.
राफेल विमानांबद्दलचा.
हो, राफेल लढाऊ विमाने, स्कॅल्प क्षेपणास्त्रे आणि इतर सामग्रीच्या खरेदीला मंजुरी मिळाली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी आणि धोरणात्मकदृष्ट्या महत्वाची गोष्ट ही. इथे विषय फक्त राफेल विमानांची संख्या वाढवण्यापुरता नाहीये. बातमीत स्कॅल्प क्षेपणास्त्रे म्हणजे स्कॅल्प मिसाईल्स यांचा जो उल्लेख आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. स्कॅल्प क्षेपणास्त्रे.
हो, ही क्षेपणास्त्रे आपल्याला शत्रूच्या हद्दीत जवळजवळ 300 किलोमीटरपेक्षा जास्त खोलवर मारा करण्याची क्षमता देतात.
एक मिनिट, 300 किलोमीटर? याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे प्रत्यक्ष युद्धात याचा काय फायदा होईल?
याचा अर्थ असा की युद्धाच्या परिस्थितीत आपण सीमेपलीकडील शत्रूचे महत्वाचे तळ, जसे की त्यांचे एअरबेस, कमांड सेंटर्स किंवा शस्त्रसाठा
आपल्या हद्दीतूनच नष्ट करू शकतो.
अगदी बरोबर. सुरक्षित अंतरावरून आपल्याला आपली विमानं शत्रूच्या हवाई सुरक्षा कवचाच्या आत पाठवण्याची गरजच पडणार नाही.
बापरे.
यामुळे या संपूर्ण प्रदेशातील जे शक्ती संतुलन आहे, म्हणजे पॉवर बॅलन्स, तो आपल्या बाजूने झुकतो. ही एक मोठी सामरिक आघाडी आहे.
म्हणजे हा फक्त एक संरक्षण सौदा नाही, तर एक प्रकारे शक्तीचं प्रदर्शनही आहे. पण याच पानावर एक दुःखद बातमीसुद्धा आहे. ग्वालियरजवळ आपलं C-130J Hercules विमान कोसळलं आणि त्यात 5 जवान शहीद झाले.
हो, आणि हे वास्तव आपल्याला जमिनीवर ठेवतं. एका बाजूला आपण अत्याधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करतोय, तर दुसऱ्या बाजूला ते चालवण्यामधले धोके आणि मानवी चुकांची किंमतही आपल्याला चुकवावी लागत आहे.
C-130J तर खूप विश्वासार्ह विमान मानलं जातं ना?
हो, अमेरिकेकडून घेतलेलं एक अत्यंत विश्वासार्ह वाहतूक विमान आहे. त्यामुळे हा अपघात का झाला याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. संरक्षण क्षेत्रातील प्रगती आणि आव्हानं या दोन्ही बाजू एकाच दिवशी समोर आल्या आहेत.
खरंय. चला आता अर्थव्यवस्थेकडे वळूया. एकीकडे देशाची संरक्षण ताकद वाढतीये, पण सामान्य माणसाच्या खिशात काय चाललंय ते पाहूया. एक मथळा माझं लक्ष वेधून घेतोय. क्रेडिट कार्ड खर्चात सरकारी बँकांचा वाटा वाढतोय. आत्तापर्यंत तर ह्या क्षेत्रात फक्त खाजगी बँकांचंच नाव ऐकू यायचं.
बरोबर. आणि हा एक खूप मोठा बदल आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत क्रेडिट कार्ड म्हणजे फक्त HDFC, ICICI किंवा अमेरिकन एक्सप्रेस.
हो, अगदी.
पण आता स्टेट बँक ऑफ इंडियासारख्या सरकारी बँका आक्रमकपणे ही बाजारपेठ काबीज करत आहेत.
पण असं का होतंय?
यामागे दोन तीन कारणं आहेत. एक म्हणजे या बँकाने आपलं तंत्रज्ञान सुधारलं आहे.
दुसरा म्हणजे त्यांचं जाळं देशाच्या कानाकोपऱ्यात आहे, जिथे खाजगी बँका अजून पोचल्या नाहीत.
अच्छा, म्हणजे आता ही स्पर्धा फक्त मोठ्या शहरांपुरती राहिलेली नाहीये.
अजिबात नाही. हा बदल भारताच्या आर्थिक विकासाचं प्रतिबिंब आहे. आता लहान शहरांमधला आणि निमशहरी भागांमधला तरुण वर्गही क्रेडिटवर खर्च करायला तयार आहे आणि तिथे सरकारी बँकांवरचा विश्वास जास्त आहे. आणि याच आर्थिक आत्मविश्वासावर अर्थमंत्र्यांचं एक विधान आहे की उच्च विकास आणि कमी महागाई हा योगायोग नाही.
म्हणजे सरकारचं म्हणणं आहे की हे त्यांच्या धोरणांमुळे घडतंय, पण खरंच तसं आहे का?
सरकारच्या धोरणांचा नक्कीच वाटा आहे, पण जागतिक परिस्थिती, कच्च्या तेलाच्या किमती असे अनेक घटकही त्यावर परिणाम करतात. पण हो, सरकारसाठी हे एक सकारात्मक चित्र आहे आणि ते त्याचा राजकीय फायदा घेणारच.
व्यापाराच्या आघाडीवरही एक चांगली बातमी दिसतीये.
हो, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी घोषणा केली आहे की अमेरिका भारताच्या तयार कपड्यांना सवलतीच्या दरात बाजारपेठेत प्रवेश देणार आहे.
अरे वा, ही तर मेक इन इंडियासाठी मोठी बातमी झाली. याचा वस्त्रोद्योगावर किती परिणाम होईल?
खूप मोठा. आत्तापर्यंत बांगलादेश आणि व्हिएतनामसारख्या देशांना ही सवलत मिळत होती, त्यामुळे ते आपल्यापेक्षा स्वस्तात माल विकू शकत होते. आता आपल्यालाही समान संधी मिळाल्यामुळे आपली स्पर्धा करण्याची क्षमता वाढेल.
म्हणजे रोजगार वाढेल?
नक्कीच. तिरुपूर, लुधियाना आणि सुरतसारख्या वस्त्रोद्योगाच्या केंद्रांमध्ये रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण होऊ शकतात. मात्र याच बातमीच्या शेजारी एक लहान बातमी आहे की नवीन लेबर कोडचा पगारवाढीवर फारसा परिणाम होणार नाही.
म्हणजे उद्योगांना फायदा होईल, पण कामगारांच्या हातात लगेच जास्त पैसा येईलच असं नाही.
बरोबर. एकाच वेळी चांगली आणि विचार करायला लावणारी बातमी.
बरं, देशाची अर्थव्यवस्था मजबूत होत असताना त्याचा परिणाम आपल्या आंतरराष्ट्रीय संबंधांवर कसा होतोय ते पाहणं महत्वाचं ठरेल. शेजारी देशांमध्ये बरीच उलथापालथ सुरू आहे.
हो, बांगलादेश निवडणुकीबद्दल एक अंदाज वर्तवण्यात आला आहे.
की BNP जमात पक्षाला मागे टाकेल.
हो, आणि भारतासाठी बांगलादेशातील स्थैर्य खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने खूप सावध भूमिका घेतली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही निकालाची वाट पाहू आणि आम्ही कोणताही निरीक्षक पाठवलेला नाही.
याचा सरळ अर्थ आहे की हा तुमचा अंतर्गत मामला आहे, आम्ही त्यात हस्तक्षेप करणार नाही.
अगदी बरोबर.
हे धोरणात्मकदृष्ट्या योग्य वाटतं, पण दुसरीकडे अमेरिकेसोबतच्या संबंधांमध्ये एक विचित्र दुहेरी भूमिका दिसतीये. एका वरिष्ठ अमेरिकन अधिकाऱ्याने भारतासोबतच्या संरक्षण संबंधांचं कौतुक केलंय, पण
पण त्याच वाक्यात पाकिस्तानला एक महत्वाचा भागीदार, म्हणजे अन इम्पॉर्टंट पार्टनर असंही म्हटले आहे.
हो, याला संतुलन म्हणायचं की दुटप्पीपणा?
खास तर अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणातला खरा खेळ आहे.
पण यात एक विरोधाभास नाही का? म्हणजे एका बाजूला ते आपल्याला दहशतवादाविरुद्ध लढायला मदत करतात आणि दुसरीकडे पाकिस्तानला, जो अनेकदा दहशतवादाचा स्रोत राहिला आहे, त्याला महत्वाचा भागीदार म्हणतात.
नक्कीच आहे. आणि भारत आता हा विरोधाभास उघडपणे बोलून दाखवतो. पण अमेरिकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर अफगाणिस्तान आणि मध्य आशियामध्ये स्थैर्य राखण्यासाठी त्यांना पाकिस्तानची गरज आहे.
आणि चीनला रोखण्यासाठी आपली.
बरोबर.
हिंद प्रशांत महासागर क्षेत्रात चीनला रोखण्यासाठी त्यांना भारताची गरज आहे. त्यामुळे ते एकाच वेळी दोन्ही देशांसोबत संबंध टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतात.
आता देशांतर्गत राजकारणाकडे येऊया. इथेही बरीच रस्सीखेच सुरू आहे.
हो, काँग्रेसने अर्थमंत्र्यांच्या WTOवरील आरोपांचे खंडन केले आहे, तर राहुल गांधींच्या लोकसभा सदस्यत्वाच्या रद्दीचाही उल्लेख आहे.
हे तर नेहमीच झालंय, पण एक बातमी खूप गंभीर वाटतीये, बंगालच्या मतदार यादीतील त्रुटींबद्दल.
हो, तुम्ही सर डेटामधून समोर आलेल्या माहितीबद्दल बोलत आहात, बरोबर?
हो, पण हे सर डेटा म्हणजे नेमकं काय आहे? बातमीत फक्त त्याचा उल्लेख आहे, पण त्याचा अर्थ स्पष्ट केलेला नाही.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सर म्हणजे सर्व्हिस अँड इन्फॉर्मेशन रोल. निवडणूक आयोगाच्या सॉफ्टवेअरमध्ये मतदारांची माहिती भरताना ज्या तांत्रिक चुका किंवा विसंगती निर्माण होतात, त्या या डेटामधून समोर येतात.
जसं की?
जसं की एकाच मतदाराचं नाव अनेक ठिकाणी असणं, पत्त्यांमध्ये गोंधळ असणं किंवा या बातमीत म्हटल्याप्रमाणे जन्मापूर्वीची प्रमाणपत्र आणि अल्पवयीन मतदार यांसारख्या अविश्वसनीय गोष्टी समोर येणं.
काय सांगताय? जन्मापूर्वीची प्रमाणपत्रे? म्हणजे हे फक्त टायपिंगच्या चुका नाहीत?
नाही.
तर यातून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
अगदी बरोबर. अशा त्रुटींमुळे मतदानावर परिणाम होऊ शकतो आणि लोकशाही प्रक्रियेवरील लोकांचा विश्वास उडू शकतो. त्यामुळे ही बातमी राजकीय आरोपांपेक्षा जास्त गंभीर आहे.
हे खरंच चिंताजनक आहे. चला, या गंभीर राजकारणातून थोडं बाहेर पडून काही सामाजिक बदलांकडे पाहूया. एक खूपच मनोरंजक बातमी आहे.
कोणती?
2025मध्ये शून्य आणि कमी साखरेच्या पेयांच्या, म्हणजेच लो शुगर ड्रिंक्सच्या विक्रीने गेल्या 5 वर्षांतील उच्चांक गाठला आहे.
हो, आणि ही बातमी जितकी वाटते त्यापेक्षा खूप खोल आहे. हे फक्त आरोग्याबद्दल नाही.
मग?
तर हे शहरी मध्यम वर्गाच्या खर्च करण्याच्या पद्धतीत झालेल्या बदलाचंही लक्षण आहे. लोक आता प्रिव्हेंटिव्ह हेल्थवर, म्हणजे आजारी पडण्यापूर्वीच आरोग्य जपण्यावर जास्त खर्च करायला तयार आहेत.
म्हणजे हा फक्त डाएट कोक किंवा पेप्सी ब्लॅक पुरता मर्यादित ट्रेंड नाहीये?
अजिबात नाही. यामुळे केवळ पेय कंपन्याच नाही, तर विमा, हेल्थटेक, ऑर्गॅनिक फूड आणि वेलनेस इंडस्ट्रीजलाही मोठी चालना मिळत आहे. हा एक मोठा आर्थिक बदल आहे, जिथे आरोग्य ही एक लक्झरी न राहता गरज बनली आहे.
आणि याचाच परिणाम कदाचित कॉर्पोरेट जगाच्या आकड्यांवरही दिसत असेल. मुथूट फिनान्सचा तिसऱ्या तिमाहीतील नफा दुप्पट झाला आहे.
हो, सोन्यासो वाढत्या किमतींचा त्यांना फायदा झाला असावा.
पण म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकीचा ट्रेंड काय सांगतोय?
म्युच्युअल फंडांनी जानेवारीमध्ये फायनान्शियल स्टॉक्समधील गुंतवणूक वाढवली आहे, म्हणजे बँकिंग आणि विमा कंपन्यांमध्ये, आणि IT व FMCGमधील गुंतवणूक कमी केली आहे.
अच्छा, यावरून बाजारपेठेचा कल कुठे आहे याचा स्पष्ट अंदाज येतो.
पण असं का? IT आणि FMCG तर नेहमीच सुरक्षित मानले जातात.
गुंतवणूकदारांना कदाचित वाटतंय की जागतिक मंदीच्या शक्यतेमुळे IT कंपन्यांची वाढ थांबू शकते आणि FMCG कंपन्यांची उत्पादनं महाग झाल्यामुळे त्यांच्या विक्रीवर परिणाम होऊ शकतो.
आणि बँक?
याउलट वाढत्या अर्थव्यवस्थेत बँका आणि विमा कंपन्यांची कामगिरी चांगली राहील असा त्यांचा होरा आहे. ते नफा काढून अधिक सुरक्षित किंवा वाढीची शक्यता असलेल्या क्षेत्रात गुंतवत आहेत.
बर. आणि आता शेवटच्या पण माझ्या मते सर्वात विचार करायला लावणाऱ्या विभागाकडे येऊया, तंत्रज्ञान आणि आपलं भविष्य. एकीकडे जगभरातील देश मुलांच्या सोशल मीडिया वापरावर मर्यादा आणत आहेत.
हो, ऑस्ट्रेलियापासून युरोपपर्यंत यावर कडक नियम बनवले जात आहेत. हे तंत्रज्ञानाच्या सामाजिक परिणामांबद्दल वाढत्या चिंतेचं लक्षण आहे. मुलांच्या मानसिक आरोग्यावर, त्यांच्या एकाग्रतेवर होणारे दुष्परिणाम आता सरकारं गांभीर्याने घेत आहेत.
म्हणजे एका बाजूला तंत्रज्ञानावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला याच वर्तमानपत्रात एक बातमी आहे जिचा मथळा आहे, "Love is in the AI."
<laughs> कादंबरी लेखक आता रोमॅन्स नॉवेल्स लिहिण्यासाठी चॅटबॉटचा वापर करत आहेत.
हेच तर तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. ते एकाच वेळी समस्या आणि समाधान दोन्ही घेऊन येतं. एका बाजूला ते धोकादायक वाटतं, तर दुसऱ्या बाजूला ते मानवी सर्जनशीलतेला नवीन वाटा खुल्या करून देतं.
म्हणजे भविष्यात "तुमच्यासाठी मी तारे तोडून आणेन" यासारखे संवाद चॅटबॉट लिहित असेल? गंमत आहे.
गंमत आहे आणि थोडं विचार करायला लावणारही आहे. हे भविष्यातील लेखनाचे आणि सर्जनशीलतेचे स्वरूप कसे असेल यावर प्रकाश टाकते. एक नवीन भागीदारी.
हो, मानवी कल्पनाशक्ती आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्यात एक नवीन भागीदारी उदयास येत आहे. यातून उत्कृष्ट साहित्य निर्माण होईल की फक्त साचेबद्ध कथा तयार होतील, हे पाहणं रंजक ठरेल.
तर आज आपण संरक्षण आणि सुरक्षेपासून ते अर्थव्यवस्थेतील बदल, आंतरराष्ट्रीय राजकारणातील डावपेच आणि अगदी आपल्या पिण्याच्या सवयींपासून ते प्रेमकथा लिहिण्याच्या पद्धतींपर्यंत कितीतरी वेगवेगळ्या विषयांचा आढावा घेतला.
या सर्व बातम्यांमध्ये एक समान धागा आहे आणि तो म्हणजे बदलाचा. तंत्रज्ञान असो, व्यापार असो, राजकारण असो किंवा सामाजिक विचार, जग अतिशय वेगाने बदलत आहे.
आणि या बातम्या त्या बदलाचे प्रतिबिंब आहेत.
बरोबर. प्रत्येक बातमी एका मोठ्या बदलाची नांदी आहे.
आणि या वर्तमानपत्राच्या संपादकीय पानावरील एक मथळा या सर्व चर्चेला एका वेगळ्या उंचीवर नेतो, नवीन कल्पना, नवीन वास्तव, न्यू सीड्स, न्यू रियालिटीज.
खरंच खूप समर्पक आहे. आज आपण ज्या बातम्यांवर चर्चा केली, मग ते स्कॅल्प क्षेपणास्त्रांमुळे बदलणारं शक्ती संतुलन असो, कमी साखरेच्या पेयांमुळे बदलणारी आरोग्य बाजारपेठ असो किंवा
AI लिखित कादंबऱ्यांमुळे बदलणारी सर्जनशीलता असो.
हो, या सगळ्या गोष्टी भविष्यातील कोणत्या मोठ्या बदलांची बीजे आहेत असं आपल्याला वाटतं?
हाच प्रश्न आजच्या या चर्चेअंती विचार करण्यासारखा आहे.
याच विचारासोबत आजच्या या सविस्तर विश्लेषणाला इथेच थांबवूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.